नमस्कार, आवड तुमच्या आमच्या या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी नंदिनी. चला आज आपण पुरणपोळी बनवूया. इथं मी अर्धा किलो डाळ घेतलेली आहे. मी धुवून स्वच्छ घेते दोन पाण्याने. कुकरला लावू डाळ आपण. हे डाळ कुकरमध्ये टाकते मी. 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. गॅसवरती कुकर लावलेला आहे, गॅस चालू केलेला आहे. 4 शिट्ट्या झालेत. आपली डाळ शिजली का पाहू आपण. डाळ शिजलेली आहे. तर आता डाळीतलं पाणी काढून घेते मी. पातेल्यावरती चाळणी ठेवलेली आहे. येळवणीची आमटी बनवायची आहे आपल्याला. तर मी डाळ पूर्ण चाळणीमध्ये ओतलेली आहे. डाळीतलं पाणी पूर्ण निघू द्यायचं आहे. पाणी जर डाळीमध्ये राहिलं तर पुरण पातळ होतं, त्याच्यामुळं पूर्ण पाणी निघू द्यायचं आहे. गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये मी डाळ टाकते. डाळ अशी टाकल्यावर पण 5 मिनिट शिजू द्यायचे, पाणी आटू द्यायचं आहे त्या डाळीतलं. नंतर गूळ टाकायचा आहे. अर्धा किलो डाळ आहे म्हणल्यावर अर्धा किलो गूळ टाकते मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. कमी लागत असेल गोड तर कमी टाका, जास्त लागत असेल तर जास्त टाका. आपली डाळ शिजत आहे तोपर्यंत मी कणिक मळून घेते. 2 माप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी प्लेटीमध्ये. चवीनुसार मीठ टाकते. पाणी टाकून छान मळून घ्यायचं आहे हे कणिक. कणिक मळायचं झालेलं आहे. तेल टाकून आणखीन छानपैकी मळून घ्यायचे आहे. हे मळायचं झालेलं आहे. मी रुमाल झाकून ठेवते. आपलं पीठ चांगलं भिजतं तोपर्यंत आपण पुरण वाटून घेऊ. हे डाळीमधले गूळ सगळा विरघळलेला आहे. आता पुरण वाटून घेते मी. कढईमध्येच पळीने आपली डाळ वाटून घ्यायची आहे, बारीक करायची आहे. हे बारीक करून घेतलेले आहे. बडीसोप, विलायची पावडर टाकलेले आहे, आपल्या पोळीचा स्वाद छान यावा म्हणून.
आता वाटून घेते मी. पातेल्यावरती चाळणी ठेवलेली आहे, पळीनेच मी वाटून घेते. तुमच्याकडे पुरणपात्र असेल तर पुरणपात्राने तुम्ही दळून घ्या, ते पुरण गाळून घ्या. तुम्ही पाहू शकता पुरण किती छान बारीक पडलेलं आहे. हे आपलं पुरण वाटायचं झालेलं आहे. आता पोळी लाटून घेऊ. कणिक छान भिजलेले आहे, तर आता पोळ्या लाटू. लाटी तयार करून कोरडं पीठ लावून गोल वाटी बनवून घ्यायची आहे. त्यामध्ये पुरण असं दाबून भरायचं आहे, भरपूर भरून घ्यायचं आहे. हे उंडा तयार करून घेते मी. कोरडं पीठ लावून घेते दोन्ही साईडनी. आणखीन हाताने गोल गोल करून घेते. आता लाटून घेते पोळी. छान गोल गोल लाटून घ्यायची आहे. दोन्ही साईडने पोळी लाटून घ्यायची. पलटी केली मी पोळी. कडा हे छान लाटून घ्यायचे आहेत. पोळीमध्ये सगळीकडे पुरण पसरलं पाहिजे पूर्ण पोळीमध्ये. असं लाटून घ्यायची पोळी. छान लाटून गोल गरगरीत लाटून घ्यायची आहे. हे पोळी लाटायची झालेली आहे. तव्यावरती तेल टाकते. तेल टाकून ही पोळी टाकते. पोळी टाकलेली आहे तव्यावरती. पलटी केली. तेल लावून घेते पोळीला. पलटी करून घेऊन आणखीन तेल लावायचं आहे पोळीला. छान भाजून घ्यायचे आहे तेल लावून. तुम्ही तूप असेल तर तूप लावू शकता, तेल लावू शकता.
कशी टम्म पोळी फुगलेली आहे, छान शेकलेली आहे पोळी. पाहू शकता कशी गुबगुबीत लुसलुसीत पोळी झालेली आहे. तर असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, करून पहा. नमस्कार.